नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, घाटकोपरमध्ये सोमवारी एक मोठं होर्डिंग वादळी वाऱ्यामुळे कोसळलं आणि ते पेट्रोल पंपवर कोसळल्यामुळे 14 लोकांचा त्याच्यात मृत्यू झाला. अनेक गाड्या त्याच्यात दबल्या गेल्या होत्या. जवळपास 66 लोकांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. अजूनही अनेक लोक जखमी आहेत, ते उपचार घेत आहेत. तर ही घटना घडल्यानंतर स्वाभाविकच हाहाकार उडाला आणि प्रश्न निर्माण झाला तो म्हणजे अशाच होर्डिंगचा, जी होर्डिंग अनधिकृत पद्धतीने लावण्यात आलेली आहे. हे सुद्धा होर्डिंग अनधिकृत पद्धतीने लावण्यात आलं. म्हणजे केवळ ते अनधिकृत पद्धतीने लावण्यात आलेलं नाही, तर त्याचा आकार जो आहे तो सुद्धा प्रचंड मोठा आहे. एरवी पालिकेकडून 40 बाय 40 स्क्वेअर फुटाची होर्डिंग जी आहे ती लावायला परवानगी असते, मात्र हे जवळपास तिप्पट आकाराचं असं होर्डिंग होतं, 120 बाय 120. आणि असं होर्डिंग लावायला परवानगी कोणी दिली? परवानगी अर्थात देणंच शक्य नव्हतं, पण त्याला वरदहस्त कोणाचा होता आणि तरी ते उभारलं गेलं. 10 वर्षाच्या लीजवर ती जागा देण्यात आली. त्यासाठी काही तिकडची झाडं जी आहेत त्यांना विष देऊन मारण्यात आल्याचाही आरोप करण्यात येतोय, जेणेकरून ते होर्डिंग दिसावं. तर अशा पद्धतीचं एक अनधिकृत सगळ्या या गोष्टी ज्या आहेत त्या याच्यात घडून आलेल्या आहेत आणि त्यातून हे होर्डिंग कोसळलं. ते व्यवस्थित लावण्यात सुद्धा आलेलं नव्हतं, योग्य सुरक्षेची काळजीसुद्धा घेण्यात आलेली नव्हती आणि परिणामी 14 लोकांना हकनाक जीव गमवावा लागला. तो सुद्धा अजून पावसाळा सुरूही झालेला नाही. केवळ अवकाळी पाऊस होता आणि त्याच्यात हे वादळी वारा आला आणि हे होर्डिंग कोसळलं. उद्या अशा पद्धतीच्या घटना मुंबईमध्ये किंवा अन्यत्रही घडणार नाहीत याची कोणीच खात्री देऊ शकत नाही, जर अशा पद्धतीचे अनधिकृत होर्डिंग जी आहे ती उभारली गेली असतील तर. आता स्वाभाविकच सरकारने पाऊल उचलले आणि जिथे जिथे अशी अनधिकृत होर्डिंग असतील ती सगळी काढून टाकण्यात येणार आहे. ती काढली पाहिजेतच, पण अशी होर्डिंग उभी राहू नयेत यासाठी काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता हे जे अनधिकृत होर्डिंग आहे त्या संदर्भात पालिकेकडून कोणत्याही प्रकारची परवानगी घेण्यात आली नव्हती, असं पालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी सांगितलं पत्रकारांशी बोलताना. ही मुळातच लोहमार्ग पोलिसांची जागा आहे आणि तिथे हे होर्डिंग उभारण्यात आलं होतं 2021मध्ये. तत्कालीन जे लोहमार्ग पोलीस आयुक्त जे आहेत कैसर खालिद यांनी परवानगी दिली होती. परवानगी अर्थात त्याला मुभा दिली होती. मुळातच एवढ्या मोठ्या आकाराचं होर्डिंग उभारणं हे अनधिकृतच आहे, त्यामुळे तेव्हापासून हे होर्डिंग उभारलं गेलेलं आहे आणि असं होर्डिंग आज त्याची ही परिस्थिती आली की त्यामुळे 14 लोकांना जीव गमवावा लागला.
म्हणजे स्वाभाविकच ज्याचं हे होर्डिंग आहे, ज्या कंपनीचं हे होर्डिंग आहे, त्याचा मालक भावेश भिंडे हा आता फरार आहे. पण तोच दोषी नाही आहे, तर त्याला हे उभारण्यासाठी परवानगी देणारे, त्याला वरदहस्त देणारे, त्याच्याकडून काय ते टक्केवारी घेऊन त्याला हे मोकळं रान सोडणारे हे स्वतः तेवढेच जबाबदार आहेत. आता हा भावेश भिंडे जो आहे या संदर्भातली आणखी नवीन माहिती समोर येते, ती म्हणजे याच्या विरुद्ध याच वर्षी जानेवारी महिन्यामध्ये त्याला अटकपूर्व जामीनसुद्धा मिळालेला आहे बलात्कार आणि विनयभंगाच्या प्रकरणामध्ये. म्हणजे अशी व्यक्ती आहे, त्याने अशी अनेक ठिकाणी अनधिकृत होर्डिंग लावलेली आहेत. स्वाभाविकच त्याला वरदहस्त आहे, स्वाभाविकच तो कोणाला ते टक्केवारी देत असणार, कोणाला तरी चिरीमिरी देत असणार, त्यातूनच त्याने साम्राज्य उभारलेलं आहे आणि आज तो फरार आहे. त्यामुळे त्याला पकडलं जाणं आवश्यकच आहे, पण त्याला वरदहस्त कोणी दिला? 2021मध्ये महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचं महाविकास आघाडीचं सरकार होतं. या सरकारने दुर्लक्ष केलंय का त्या संदर्भात? असा आरोप केला तर तो योग्यच ठरेल की त्यांच्याकडून काहीतरी वरदहस्त मिळाला असला पाहिजे, त्यांनाही माहिती असताना सुद्धा. आणि केवळ हे एकच होर्डिंग नव्हे, असे अनेक, जवळपास किरीट सोमय्यांनी आरोप केला की 24 होर्डिंग आहेत त्याची विविध ठिकाणी. मग अशी होर्डिंग आहेत तर ती होर्डिंग जर उद्या अशीच कोसळली, त्याच्याखाली माणसं दबून मेली, तर त्याला जबाबदार कोण आहे हा विचार करायला पाहिजे. आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेली व्यक्ती ती आज अशी अत्यंत मोकळेपणाने फिरते, मोकळेपणाने असे अनधिकृत होर्डिंग लावते, तर त्याला कोणातरी वरदहस्त असल्याशिवाय मोठ्या नेत्याचा आणि तत्कालीन सरकारचा म्हणा काहीतरी बळ त्याला मिळालं असल्याशिवाय अशी व्यक्ती करू शकत नाही. भारतीय जनता पार्टीने आज याच भावेश भिंडेचा एक फोटो उद्धव ठाकरेंसोबत, जो मातोश्रीवर तिथे भेटायला गेलेला असतानाचा फोटो एक्सवर टाकलेला आहे, शेअर केलेला आहे फोटो. त्याच्यामध्ये संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत सुद्धा दिसतात. आता यावर लगेच राजकारण होणारच आहे आणि सुरू झालेलं आहे की आज कशाला फोटो, मग भारतीय जनता पार्टीचेही फोटो दिसतील किंवा एकनाथ शिंदेचे असे अनेक लोकांबरोबरचे फोटो दिसतील. त्या राजकारणामध्ये जाण्यात अर्थ नाही. फोटो अनेकांचे असतात. एकनाथ शिंदेना कोण दाऊदची माणसं कशी भेटायला जातात त्याचेही फोटो आहेत. एकनाथ शिंदे जे आहेत ते मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या निवासस्थानी, सरकारी निवासस्थानी अनेक लोक भेटायला येत असतात. अनेक लोक भेटायला येत असताना त्याच्यामध्येही काही लोक शिरू शकतात त्याच्यामध्ये, की ज्यांची पार्श्वभूमी काय तपासली जात नाही. पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना किंवा आत्तासुद्धा मातोश्रीवर त्यांना भेटायला जाणारी अशी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसत नाही आपल्याला.
आता सुद्धा जेव्हा ते लोकांशी संवाद साधतात, त्या मातोश्रीच्या बाहेर येतात, बाहेर लोक उभे असतात, त्यांच्याही संवाद साधतात, तर मातोश्रीला मात्र काही ठराविक लोकांनाच परवानगी असते आणि असंच दिसून येतं. म्हणजे त्यांचे आमदार जेव्हा त्यांच्यापासून वेगळे झाले तेव्हा त्यांनी अनेकांनी आरोप केला की आम्हालाही भेट मिळत नव्हती उद्धव ठाकरेंची, बाहेर आम्हाला उभं राहावं लागायचं उद्धव ठाकरे कधी बोलवतील म्हणून. आणि अशा वेळेला भावेश भिंडेसारखा व्यक्ती ज्याच्यावर आरोप आहेत, बलात्काराचा आरोप आहे किंवा विनयभंगाचा आरोप आहे, त्याच्यात अटकपूर्व जामीन आहे, अनधिकृत होर्डिंग त्याचे अनेक आहेत, अशी व्यक्ती मातोश्री भेटायला जाते. तो जो फोटो आहे त्याच्यामध्ये काय गर्दी दिसत नाहीये की कुठेतरी गर्दीमध्ये तो उभा आहे या कुठेतरी पार्श्वभूमीवर तो दिसतोय असा प्रश्न नाहीये. तो थेट उद्धव ठाकरेंना पुष्पगुच्छ देताना हा फोटो काढतोय. याचा अर्थ त्यांची एकमेकाशी ओळख असली पाहिजे किंवा ओळख करून दिलेली असली पाहिजे. मग अशी व्यक्ती जर उद्धव ठाकरेंना त्यावेळेला भेटते आणि त्या माध्यमातून ती व्यक्ती अनधिकृत होर्डिंग उभारू शकते, त्याला त्यामुळे बळ मिळतं, वरदहस्त मिळतो, एक ताकद मिळते, तर मग दोषी कोण आहे? भावेश भिंडे हा दोषी आहेच, पण त्याला अशा पद्धतीने वरदहस्त देणारे, त्याच्या पाठीशी उभे राहणारे, की त्यामुळे त्याला आपोआपच बळ मिळतं किंवा त्याची भीड चेपली जाते, मग त्याला जबाबदार कोण? मग उद्धव ठाकरेंसोबतचा फोटो आल्यानंतर लगेच बाकीच्यांचे कसे फोटो येतात? नरेंद्र मोदींचे फोटो नाही का आले, एकनाथ शिंदेचे फोटो नाही का आले? पण त्यांचे फोटो येताना त्या ठिकाणी अनेक लोक तिथे सहभागी असतात, अनेक लोक तिथे असतात आजूबाजूला, त्याच्यातमध्येच तुम्हाला कोणतरी व्यक्ती दिसतो आणि तुम्ही आरोप करायला सुरुवात करता. नरेंद्र मोदींचा अदानींबरोबर फोटो टाकला जातो. अदानी काय कोणी गुन्हेगार नाहीयेत, ते उद्योगपती आहेत, पण त्यांच्याबरोबरचा फोटो टाकायचा आणि बदनामी करायची. मग आता भावेश भिंडे हा तर अट्टल गुन्हेगार दिसतोय, त्याच्या असे आरोप आहेत बलात्काराचे आणि त्याच्यात अटकपूर्व जामीन मिळालेला आहे. मग अशी व्यक्ती मातोश्रीवर येते याचा अर्थ काय काढणार? जर त्या संदर्भात कोणी राजकीय पक्ष असो की आणखी सर्वसामान्य माणूस असो, जर विचारत असेल प्रश्न की ही व्यक्ती काय करते मातोश्रीवर, मग तर त्यात चुकीचं काय? त्यात कोणतंही राजकारण नाही. उद्धव ठाकरेंकडून किंवा त्यांच्या गटाकडून, त्यांच्या नेत्यांकडून वारंवार खोक्यांबद्दल टीका केली जाते. बाकीचे सगळे कसे भ्रष्ट आहेत, भ्रष्टाचारी कसे तिकडे भारतीय जनता पार्टीत गेलेत किंवा भ्रष्टाचारी कसे आमच्या पक्षातून बाहेर पडले याविषयी सांगितलं जातं. रोजच्या नवीन नवीन घोटाळ्यांची माहिती सांगितली जाते. म्हणजे आरोपच असतात फक्त, त्याच्यामध्ये तथ्य काहीच दिसत नाही, कधी कागदोपत्री अशी कोणती तक्रार दिसत नाही.
मंगळवारी संजय राऊत यांनी अशीच एक एकनाथ शिंदेविरुद्ध घोटाळा झाल्याची बोंब ठोकली. प्रत्यक्षात काय झालेलं आहे माहिती नाही. हे सगळे आरोप आपण करतो, पण आपल्याकडे एखादी व्यक्ती येते, ती आपल्याला पुष्पगुच्छ देते आणि त्याचा फोटो काढला जातोय, त्यामुळेच या व्यक्तीला बळ मिळालेलं आहे. त्यातूनच हे अनधिकृत होर्डिंग उभारण्याची ताकद त्याला किंवा एक शक्ती मिळालेली आहे. मग या व्यक्तीचा काय संबंध आहे नेमका मातोश्रीशी, उद्धव ठाकरेंशी की आणखी त्यांच्या जवळच्या नेत्यांशी, आमदारांशी? हा प्रश्न उपस्थित होणार आहे. आज तो फरार आहे, तो पकडला जाईल, त्यातून माहिती समोर येईलच कोण कोण त्याच्यामध्ये दोषी आहेत. तो एकटाच हा भावेश भिंडे दोषी नाहीये, तर त्याला वरदहस्त देणारे त्या काळातलं सरकार असेल, त्या काळातले नेते असतील, हे सुद्धा दोषी आहेत त्याच्यामध्ये. याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे. या 14 लोकांना जे मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांना सरकार मदत करेल, जखमींचे उपचाराचा खर्च जो आहे तो सरकार करेल, त्या भावेश भिंडेला पकडलंही जाईल. तर प्रत्यक्षामध्ये ती व्यक्ती अशा पद्धतीने उद्धव ठाकरेंची भेट घेते कोणाच्या तरी माध्यमातून, तर त्याबद्दलचंही उत्तर दिलं गेलं पाहिजे, त्याचंही निराकरण व्हायला पाहिजे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.